कमी वेळात इंग्रजीच्या संदर्भानं समाजामध्ये असलेलं न्यूनगंडत्व घालवणारा एका शिक्षकानं मनात आणलं तर अख्खा गावातला विद्यार्थीच नाही तर अख्खा गावगाडा कसा राष्ट्रीय प्रवाहात येऊ शकतो. मग ते व्यसनमुक्तीचं काम असो का सामाजिक सलोखा राखण्याचं, खरंच इंग्रजी अ, च्या संदर्भानं हा खूपच चांगला चित्रपट अ, कांबळे साहेबांनी बनवलेला आहे. सर्व कलाकारांचं मी अभिनंदन करतो आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेत हा चित्रपट दाखविण्यात यावा यासाठी जे प्रयत्न करायचे असतील त्या टीमसोबत मी अ, प्रयत्न करीन, एवढे शब्द या ठिकाणी देतो. धन्यवाद.
चित्रपट बघून अ, एक चित्रपट मुलांच्या मनावर, शिक्षकाच्या मनावर काय परिणाम करू शकतात आणि आज चित्रपटाच्या माध्यमातून सामाजिक संदेशाची फार नितांत गरज आहे. कारण सोशल मीडिया असेल किंवा ह्या टी व्हीच्या माध्यमातून चांगले वाईट संस्कार हे मुलांच्या मनावर होतच असतात, परंतु त्याचा जर परिणाम आपण एक सकारात्मक दृष्टिकोनातून असे चांगल्याची रेष वाढवत गेलो आपण तर निश्चितपणाने भीती तर जाणारच आहे, पण एक संस्कारमय, एक शैक्षणिक संस्कार, सामाजिक संस्कार आणि अतिशय गावगाडा कसा असावा, गावपण कसं चालवावं, आ, अतिशय चांगल्या पद्धतीचं एक अ, कमीत कमी वेळामध्ये अतिशय असा दीर्घ पट उभा करण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केलेला आहे. केवळ इंग्रजीची भीती घालवणं हा तर उद्देश आहेच, परंतु अ, याशिवाय गावामध्ये एकोपा कसा राहावा, गावामधले व्यसनं कसे दूर करावेत, तरुणाच्या हाताला काम कसं मिळावं, गावातल्या मोठ्या माणसांनी अ, सगळ्या अ, तरुणासोबत गावातल्या सगळ्या माणसांना कसं सांभाळून घ्यावं, असा हा सामाजिक संदेश देणारा आणि बालमनावर संस्कार करणारा सामाजिक शैक्षणिक चित्रपट आहे. निश्चितपणानं हा चित्रपट सगळ्या शाळा शाळामधून दाखवण्यात यावा आणि अ, सहकुटुंब सगळ्या अ, म्हणजे गावागावातून, शहरा शहरातून सहकुटुंब परिवार या चित्रपटाचा आस्वाद घेऊ शकतात. सगळ्यांना पाहण्याजोगा अतिशय अप्रतिम असा चित्रपट आहे. खरंच लय भारी.
आम्ही सर्वांनी इंग्रजी लँग्वेज लय भारी हा चित्रपट पाहिला. खरंच हा चित्रपट लय भारी होता. इंग्रजी विषयाबद्दल जे न्यूनगंड होता, जे ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये अधिक जे असतो, तो दूर करण्याचा प्रयत्न या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सर्वांनी, पालक, अ, विद्यार्थी आणि सर्वांनी, शिक्षकांनी सुद्धा हा चित्रपट पाहावा असा चित्रपट आहे. सर्वांना पुन्हा अजून एकदा विनंती करतो की एकदा तरी हा चित्रपट पाहावा, जेणेकरून आपल्या मनामधील इंग्रजी विषयाची भीती जी आहे ती कायमची दूर होण्यास मदत होईल.
अ, मी मारुती गोरे, आज आताच आम्ही अ, इंग्रजी लई भारी हा पिक्चर पाहिला. विद्यार्थ्यांमध्ये जो न्यूनगंड येतो, आपल्याला माहिती की प्रत्येक विद्यार्थी हा हुशार असतोच, परंतु इंग्रजी आणि गणित विषयासारखे जर थोडे वि- अ, विषय कच्चे असतील तर अ, तो विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाविषयी न्यूनगंड तयार होतो. परंतु इंग्रजी हा विषय अतिशय सोप्या पद्धतीने कशा प्रकारे शिकता येईल, कुठल्याही वही पेन याचा उपयोग न करता, जी सिद्धार्थ सरांनी फक्त शरीरातील अ, शरीराचे जे अवयव आहेत या अवयवावर आपल्याला इंग्रजी कसं शिकता येईल याविषयी अतिशय अ, सुंदर असं अ, मार्गदर्शन या चि- म- चित्रपटातून केलेलं आहे. आणि सर्व ग्रामीण विद्यार्थ्या जे विद्यार्थी आहेत यांना अ, इंग्रजी अतिशय सोप्या पद्धतीनं कशा प्रकारे शिकता येईल यासाठी आम्ही सर्वांना हा पिक्चर तर दाखवूच आणि सर्वांना आवाहन करू की हा हा जो चित्रपट आहे हा सर्वांनी बघावा आणि आपल्या इंग्रजीमधला न्यूनगंड दूर करावा. धन्यवाद.
सर, English Language लय भारी हा चित्रपट मी आताच पाहिला. हा चित्रपट अतिशय उत्कृष्ट चित्रपट आहे. समाजातील अ, सर्व अ, माता, पालक, विद्यार्थी, शिक्षक या सर्वांनी हा चित्रपट आवर्जून बघावा. या चित्रपटामध्ये सामाजिक सलोखा, अ, राजकीय, सामाजिक आणि धार्मिक या सर्वच गोष्टीचा मेळ बसवलेला आहे आणि हा चित्रपट पाहिल्यामुळे खरंच विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये भर पडेल, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढेल. इंग्रजी भाषा आपल्याला माहीत आहे की इंग्रजी भाषा ही जगाची भाषा आहे आणि सर्व नॉलेज जे आहे, जगाचं ज्ञान हे इंग्रजी भाषेमध्ये आहे. म्हणून इंग्रजी भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण इंग्रजी भाषा अ, शिकण्यासाठी अ, जे अ, कौशल्य पाहिजे तर ते कौशल्य ह्या चित्रपटामध्ये जी सिद्धार्थ सर यांनी अतिशय चांगल्या सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. शरीराचे जे अवयव आहेत त्या अवयवाचाच उपयोग करून कोणतंही शैक्षणिक साधन इतर न वापरता फक्त शरीराच्या अवयवावर हा चित्रपट अ, सांगितलेला आहे. इंग्रजी भाषा शिकायची कशी अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. म्हणून माझी सर्वांना अशी विनंती आहे की आपण सर्वांनी हा चित्रपट सहकुटुंब पाहावा आणि आपले मुलं अभ्यासात पुढे जातील असे या चित्रपटातून शंभर टक्के गॅरंटी आहे असं मला वाटतंय. धन्यवाद सर.
सुंदर हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. मोबाईलच्या युगामध्ये अ, हा चित्रपट अ, विद्यार्थ्यांसाठी पाहणं अत्यंत आवश्यक आहे. अ, अगदी ग्रामीण भागातले जे इंग्लिशला अ, भीतात, आपल्याला येत नाही येत नाही, हा ही जे अ, विषय आहे तो विद्यार्थ्याच्या मनातून भीती दूर करणारा हा चित्रपट या ठिकाणी लय भारी निर्माण करण्यात आलेला आहे. या पूर्ण टीमला मी खरंच अ, अभिनंदन टीमचं करतो आणि खूप दिवसानंतर अ, या ग्रामीण भागामध्ये हा चित्रपट सर्वांनी पाहावा असं विनंती करतो. आम्ही तर ठरवलंय की आमच्या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना हा चित्रपट आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. तुम्ही पण हा चित्रपट पाहण्यासाठी सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो. लय भारी.